नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाच्या आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी आपल्या मुख्य बातमीकडे वळतो आहे. मित्रांनो, आज आपली मुख्य बातमी आहे तर एकवीस सप्टेंबर ची खुशखबर, कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. पेन्शन योजना नियम दोन हजार पंचवीस नुसार मिळणार पूर्ण पेन्शन, प्रमाण प्रमाणानुसार पेन्शन लाभ. या संदर्भामध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या पेन्शन संदर्भातील मोठी बातमी. आता कर्मचाऱ्यांना आणि पेन्शन धारकांना मिळणार पूर्ण पेन्शन. पूर्ण पेन्शन मिळण्यासाठी पेन्शन अधिसूचित नियम दोन हजार पंचवीस नुसार पेन्शनचा लाभ प्रमाणानुसार मिळणार, तर साठ टक्के रकमेची अंतिम परतफेड मिळणार. स्वेच्छा निवृत्ती कालमर्यादा कमी करण्यात आली आहे. पूर्ण पेन्शन मिळवण्याच्या संदर्भात सर्व माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. तर चला करूया मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला नवीन असल्यानंतर नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच ही बातमी अत्यंत कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. वीस वर्षानंतर घेता येणार स्वइच्छा निवृत्ती. पूर्ण पेन्शनसाठी एवढ्या वर्षाची असणार अट. निवृत्ती वेतन व निवृत्त कर्मचारी कल्याण विभागाने मंगळवारी केंद्रीय नागरी सेवा राष्ट्रीय पेन्शन योजनेअंतर्गत एकीकृत पेन्शन योजनेची अंमलबजावणी नियम दोन हजार पंचवीस अधिसूचित केले आहे. या नियमानुसार आता राष्ट्रीय पेन्शन योजनेअंतर्गत एन पी एस द्वारे एकीकृत पेन्शन योजना यू पी एस स्वीकारणाऱ्या कर्मचाऱ्यांना वीस वर्षाची सेवा पूर्ण केल्यानंतर स्वइच्छा निवृत्ती म्हणजेच ज्याला आपण व्ही आर एस म्हणतो ती घेण्याची मुभा असेल. यापूर्वी पंचवीस वर्षाची अट होती, आता वीस वर्षाची केली. आणि या संदर्भाने क्रमिक सार्वजनिक तक्रार व पेन्शन मंत्रालय संपूर्ण पेन्शन अश्युअर्ड पे आउट मात्र दो पंचवीस वर्षाची पात्र सेवा पूर्ण केल्यानंतर मिळणार आहे. संपूर्ण पेन्शन याचा अर्थ कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या बारा महिन्याच्या सेवेतील सरासरी मासिक वेतनाच्या पन्नास टक्के एवढी पेन्शन होय. वीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर निवृत्त झाल्यास किंवा निवृत्ती घेतल्यास पेन्शन लाभ प्रमाणानुसार म्हणजेच प्रो डाटानुसार दिला जाईल.
प्रोडाटामध्ये पात्र सेवा म्हणजेच कर्मचाऱ्यांनी एकूण किती सेवा केली त्या सेवेला भागीला पंचवीस या सूत्रानुसार पेन्शनचे पे आउट गणना होईल आणि या गणनेनुसार पेन्शनचा लाभ देण्यात येणार आहे. हा लाभ नियमित निवृत्तीच्या म्हणजेच तुम्ही जॉईन झाल्यापासून तर सेवानिवृत्त होईपर्यंत सुपर ॲन्युएशन तारखेपासून लागू होईल असे स्पष्ट मंत्रालयाने म्हटले आहे. तर फायदे काय मिळणार हेही जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. सेवानिवृत्तीच्या इतर सुविधा कायम राहतील, सर्व सुविधा प्राप्त होतील, मात्र त्यात पर्सनल क्रॉपवर साठ टक्के रकमेचे अंतिम परतफेड, महागाई भत्ता, मूळ वेतनाच्या दहा भागा इतका एक रकमी लाभ, ग्रॅज्युएटी, रजा रोखीकरण तसेच C C E G I C चे सर्व लाभ याचा समावेश करण्यात आला आहे. आणि पेन्शन अधिनियम दोन हजार पंचवीस अधिसूचित केला असून त्या नियमानुसार सेवानिवृत्ती नंतर अश्युअर्ड पेआउट सुरू होण्यास होण्यापूर्वीच कर्मचाऱ्याचा जर मृत्यू झाला असेल तर कायदेशीररित्या पत्नी किंवा पतीला मृत्यूपासून कुटुंबियांना लाभ देण्यात येईल. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.